स्वराज्य न्यूज एक पुढे परिसरात तरुणाचा धादा शास्त्र नाशिक नाशिकमध्ये खुणाचे सत्र सुरूच परिसरात खळबळ नाशिकच्या पत्रकाली परिसरात असलेल्या पंचशील नगरामध्ये तरुणाचा निर्गुण खून केल्याची घटना घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे पांडू शिंगाडे असं मय तरुणाचं नाव असून पांडू शिंगाडे हा आपल्या भावासोबत घरात झोपला असता काही अज्ञातांनी त्याची निर्गुण हत्या केली आहे भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे ही।, ही हत्या नेमकी कोणत्या कारणावरून झाली आहे याचा तपास भद्रकाली पोलीस करत आहेत प्रतिनिधी दादासाहेब उभाळ्यांसह मी मयुरी खोल हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक